इतका कडाक्याचा उन्हाळा पडला आहे की किचनमध्ये आल्यानंतर फटाफट काहीतरी स्वयंपाक करावा आणि बाहेर निघून जावं असं वाटतं, कारण खूप उन्हाळा आहे आणि याच टेन्शनने आपण बऱ्याच वेळा काय करतो, शॉर्टकट करत असतो. खिचडी असेल, वरण भात असेल, तर आज मी सुद्धा थोडासा शॉर्टकट करणार आहे. राजस्थानची स्पेशल रेसिपी करणार आहे, परंतु ती शॉर्टकट जरी असली तरी खूप डिलिशियस आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचे आहेत, पाच प्रकारच्या डाळी मी इथे वापरणार आहे, ज्याला राजस्थानमध्ये पंचमेल दाल असं म्हटलं जातं. तर इथे सगळ्यात आधी मी साधारणतः दोन दोन टेबलस्पून सगळ्या डाळी घेणार आहे. तर दोन टेबलस्पून मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जर काळ्या पाठीची उडीद डाळ असेल तर ती वापरा, ती मी दोन टेबलस्पून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ दोन टेबलस्पून, तुरीची डाळ आणि त्यानंतर माझ्याकडे मसूर डाळ नव्हती तर मी अख्खा मसूर वापरलेला आहे. तर तुम्ही काळ्या पाठीच्या ज्या डाळी मिळतात किंवा मुगाची डाळ जर तुमच्याकडे सालासकट असेल तर तीसुद्धा इथे वापरू शकता, त्याने आणखीन छान टेस्ट होते आणि रेसिपी आणखीन हेल्दी होते. तर पाच प्रकारच्या डाळी मी इथे वापरलेल्या आहेत, स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत आणि साधारणतः पंधरा वीस मिनटं आपण याला भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपण बाटीसाठी लागणारं जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. तर इथे दीड कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जनरली बाटीसाठी थोडंसं जाडसर पीठ हवं असतं, परंतु प्रत्येक वेळेस आपल्या ते घरात नसतं आणि त्यामुळे नॉर्मल आपण जे रोज चपात्यांसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच मी इथे घेतलेलं आहे. थोडंसं चाळून घेते आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मी वन फोर्थ कप एवढा रवा घातलेला आहे. वन फोर्थ कप आणि थोडासा वरती घातलेला आहे रवा. बारीक रवा यामध्ये घालायचा आहे, ज्यामुळे जे पिठाचं टेक्स्चर असतं ते थोडंसं जाडसर येतं. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि साधारणतः एक ते दीड टीस्पून ओव्याचा फ्लेवर तुम्हाला थोडासा आवडत असेल जास्त तर त्याप्रमाणे ओवा घेऊन हातावर छान कुस्करायचा आहे आणि मग तो यामध्ये घालायचा आहे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. त्यानंतर वन फोर्थ टीस्पून यामध्ये मी पाव चमचा यामध्ये सोडा घातलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला यामध्ये घरचं गावरान तूप मस्त घालायचं आहे. आता हे राजस्थानमधला हा जो दालबाटीचा प्रकार आहे त्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये तूप वापरलं जातं आणि त्यामुळे जर तुम्हाला बाटी छान अशी खस्ता बनवायची असेल, छान बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ आणि अशी भुसभुशीत बनवायची असेल तर यामध्ये आपल्याला थोडंसं तुपाचं प्रमाण वापरावं लागतं व्यवस्थित. तर तूप कितपत घालायचं, तर इथे मी तीन टेबलस्पूनपर्यंत तूप घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पिठाचा हातामध्ये दाबून असा बघायचा की त्याचा गोळा तयार होतो का. तसं जर झालं तर समजायचं की यामध्ये आपलं जे मोहन आहे ते एकदम व्यवस्थित आहे. आता हे जे तूप आहे मी आधी सगळ्यात आधी हाताने असं चांगलं मिक्स करून घेत आहे, ज्यामुळे पिठातल्या प्रत्येक कणाकणाला ते तूप लागेल. आणि इथे बघा अशा प्रकारची मूठ याची तयार होते, याचा अर्थ आपलं मोहन एकदम व्यवस्थित आहे. तर हे छान मिक्स झाल्यानंतर, तूप यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचा थोडासा घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जनरली पोळीचं पीठ जे असतं ते थोडंसं आपण मऊ मळून घेतो, तर पोळीच्या पिठा इतकं मऊ नको आहे आणि फार घट्ट पण नको आहे की ज्याने आपली बाटी चावताच येणार नाही. तर बऱ्याच तर बऱ्याच वेळा आपल्याकडून अशा पण प्रकारच्या बाटी होतात की कधी कधी त्या फुटतच नाही, तर असा प्रकार नको व्हायला म्हणून तुम्हाला सांगते आहे की खूप घट्ट नको आणि खूप मऊसुद्धा पीठ आपल्याला याचं नको आहे. थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा रेस्टिंगला आपण आता थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहोत. एक कपडा ठेवलेला आहे त्यावर. आता आपली डाळ तोपर्यंत भिजलेली आहे, तर आता आपण काय करणार आहोत, याला शिजत घालणार आहोत. आणि त्यासाठी कुकरमध्ये ही सगळी डाळ जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली होती आधीच आणि ती डाळ पुन्हा कुकरमध्ये काढून दुसरं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तेच पाणीसुद्धा वापरू शकता, परंतु मी यामध्ये दुसरं पाणी घातलेलं आहे. तर साधारणतः डाळीच्या दुप्पट थोडंसं पाणी घातलेलं आहे. जर कुकर लहान असेल तर थोडं कमी घाला, बऱ्याच वेळा पाणी उतू जातं. तर यामध्ये थोडंसं पाव चमचा हिंग, एक टीस्पून यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. चवीनुसार थोडंसं मीठ, तुम्ही मीठ नंतर घातलं तरीही चालतं, परंतु मी यामध्येच थोडंसं घातलेलं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आपल्याला आणि यामध्ये काही आपण गरम मसालेसुद्धा वापरणार आहोत. तर दोन तीन लवंगा यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. थोडीशी एक इंचभर दालचिनी यामध्ये आपल्याला घालायची आहे. पाच सहा काळे मिरे मी यामध्ये वापरलेले आहेत. एक तेजपान घातलेलं आहे आणि थोडंसं किसलेलं आलं घालून हे मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला डाळ डाळीला साधारणतः दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर मी डाळ शिजत घातलेली आहे. आता पुढची तयारी मी इथे करून घेत आहे. म्हणजे आपण सायमल्टेनियसली एक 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 गोष्टी करत गेलो की बरोबर सगळ्या गोष्टी आरामात होतात आणि पीठसुद्धा भिजतं आहे, तेवढ्या वेळामध्ये आपण दुसऱ्या गोष्टी करून घेत आहोत. तर इथे मी कांदा टोमॅटो छान असा बारीक चिरून घेणार आहे, कारण आपण जी दाल आज बनवतो आहे ती खरंच इतकी टेस्टी होती आणि सोबत हे जे आहे दाल बाटी हे खूप हेल्दी फूड आहे. फक्त तुपाचा वापर त्यामध्ये मात्र थोडासा जास्त असतो आणि ते ऑथेंटिक रेसिपीमध्ये यापेक्षाही जास्त तूप वापरलं जातं, पण तो आपण थोडासा कमी करतोय. तर आता बघा माझी तयारी झालेली आहे वर जी आपण दाल बनवणार आहोत त्यासाठी. आता आपण बाटीसाठी इथे तुम्ही बघा पुरणपोळी जशी आपण करतो त्यासाठी जशी आपण पारी बनवतो किंवा जी वाटी बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे. आतमध्ये तेल लावायचं आहे किंवा तूप लावा तुम्ही आणि त्यानंतर अशा पद्धतीने मध्ये मधला भाग जो आहे तो पोकळच ठेवायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने मोदक जसा करतो आपण तशा पद्धतीने तो बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा गोल करायचा आहे. तर ही खालची बाजू चांगली अशी पिंच करून घ्या आणि गोल करून घ्या. आतला भाग पोकळ यासाठी ठेवायचा आहे की मग मधला भाग चांगला बऱ्याच वेळा शिजत नाही आणि तो कच्चा राहतो, तसा होऊ नये म्हणून मधला भाग आपण पोकळच ठेवतो आहे. आणि इथे बघा जिथे जसे आपण आप्पे बनवतो त्याच पद्धतीने मी इथे थोडं थोडं तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यावर या बाटी मी छोट्या छोट्याच बनवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने बाटी आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्ही असा प्रकार एकदा करून बघा, इतक्या सुंदर बाटी तयार होतात, बाहेरून एकदम मस्त क्रिस्पी आणि आतून एकदम खस्ता. आणि आपण यामध्ये बेकिंग सोड्याचा वापर केल्यामुळे या छान फुलूनसुद्धा येतात, म्हणजे याचा आकारसुद्धा ऑलमोस्ट डबल होतो.
तर मधल्या ज्या तीन बाटी असतात किंवा आप्पे पण आपण करत असतो तेव्हा मधले तीन जे आहेत ते लवकर थोडेसे करपतात आणि त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला हे उलटून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि मग थोड्या वेळाने बाजूचे उलटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त वरून कुरकुरीत अशा बाटी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जसं तुमचं आप्प्याचं जे भांडं आहे त्याप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या करू शकता, परंतु त्याच्या साईजमध्ये एक ठेवून बघा आधी आणि त्याचप्रमाणे सगळ्या बाटी केलात तर बाटीसुद्धा खूप छान होतात आणि खूप झटपट होतात या बाटी. आणि बाटी भाजताना एकदा सरळ आपण भाजल्यानंतर मग उलट करून भाजा, त्यानंतर साईडने पण थोडं थोडं तुम्ही त्याला हे करून चारी बाजूनी आपल्याला छान बाहेरून क्रिस्पी करून घ्यायची आहे. हे बघा मी आता मागेसुद्धा तुम्ही बघू शकता थोड्याशा त्या उभ्या करून ठेवलेल्या आहेत आणि थोडं थोडं तूप तेल अधूनमधून घालायचं आहे ज्यामुळे त्या छान क्रिस्पी होतात. तर आता इथे मी डाळीला फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी तेलात मोहरी जिरे घालायचं आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे. मोहरी इथे तुम्हाला दिसली नसेल कारण मी घातलेलीच नाही आहे, परंतु तुम्हाला सांगते मी विसरले त्यामुळे मोहरीसुद्धा घाला. आणि त्यानंतर यामध्ये मी सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत फोडणीसाठी. आता हे छान परतून झालं की यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि कांदा आपण जो बारीक कापलेला आहे तो कांदा घालायचा आहे आणि कांदा छान ट्रान्सलुसंट म्हणजेच गुलाबी रंगावर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता माझ्या घरामध्ये थोडी लहान मुलं खेळत होती आणि त्यामुळे थोडासा व्हिडिओ माझ्याकडून स्किप होत होता, मधून मधून त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागत होतं. तर टोमॅटो घालून परतवलेला आहे आणि आता एक चमचा लाल तिखट यामध्ये मी घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि त्यानंतर एक चमचा मी धना पावडर म्हणजे एक टीस्पून साधारणतः धना पावडर ॲड केलेली आहे. आणि सोबतच यामध्ये अर्धा चमचा मी जिरे पावडर आणि अर्धा चमचा मी थोडासा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी घाला, जेव्हा आपण मसाले घालतो तेव्हा थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आहे. आणि जी डाळ आता आपण मस्त शिजून घेतलेली आहे थोडीशी घोटून घ्या आणि त्यानंतर मी यामध्ये ती घातलेली आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं पातळ तुम्हाला वरण हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर मग चवीनुसार मीठ आपल्याला तिथे ॲडजस्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही डाळ खूप सोपी आहे, परंतु यामध्ये पाच डाळी असल्यामुळे याची जी टेस्ट आहे ती खरंच खूप छान आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे कारण ऑलरेडी आपण डाळीमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि त्यामुळे त्या बेतानेच आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही वरून कसुरी मेथीसुद्धा यामध्ये घालू शकता. आता बघा आपल्या बाटी मस्त तयार झालेल्या आहेत आणि चारही बाजूनी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि भाजल्यानंतर गरम गरम सर्व करताना अशा पद्धतीने तुपामध्ये, आता ही तुपाची वाटी थोडी गरम होती आणि तुपामध्ये ही आपल्याला मस्त अशी घोळवून घ्यायची आहे आणि ज्यांना अजून तुपामध्ये घोळवलेली आवडते त्यांनी मस्त पंधरा वीस मिनटं तुपामध्ये राहू द्या आणि मग ती खायला घ्या, एवढी टेस्टी लागते. तर इथे बघा आपली डाळ रेडी आहे. थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सीची मी डाळ ठेवलेली आहे, कारण बऱ्याच वेळा घट्ट डाळ याच्याबरोबर खाता येत नाही, तर थोडीशी पातळ डाळ असलेली चांगली. तर इथे डाळ रेडी आहे आणि मस्त तुपातून काढलेल्या आपल्या बाटीसुद्धा तयार आहेत. छोट्या छोट्या केल्यामुळे पटकन होतात आणि फार वेळ तुम्हाला किचनमध्ये उभा राहण्याची गरज पडत नाही. तर खूप टेस्टी आहेत, नक्की करून बघा. मी दुसऱ्यांदा आज पुन्हा एकदा हीच रेसिपी बनवलेली आहे माझ्या घरी, कारण ती आवडलीच एवढी सगळ्यांना. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही ही रेसिपी आवडेल. आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करत जा छान छान, मी तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देते. तर इथे बघा किती छान बाहेरून मस्त तुपामध्ये भिजलेली आणि आतून अशी मस्त मऊ लुसलुशीत आपली जी बाटी आहे ती तयार आहे. तर चला पटकन व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.